तर सर काय सांगणार का आज किरीश सोमया भारतीय जनता पार्टीचे नेते आपल्या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये आले नेमके काय पुरावे दिले त्यांनी तुमच्याकडे आज माननीय आमदार मिस्टर किरीट सोमय्या सिटी चौक पोलीस स्टेशनमध्ये येऊन त्यांनी आमच्याकडे सुरू असलेले सी आर नंबर एकशे पन्नास बाय दोन हजार पंचवीस हे गुन्ह्यामध्ये आतापर्यंत झालेली तस तपास बाबतीत चर्चा केली तसेच यांनी काही आम्हाला आणखी नवीन बाब पुढे आणली आहेत त्यांची आणलेली बाब आम्ही आमची तपास जे सुरू आहेत क्राईम सी आर एकशे पन्नास बाय दोन हजार पंचवीसमध्ये त्यात आणखी चौकशी करून निष्पन्न करू आणि कायदेशीर कारवाई त्यात करून आम्ही पुरवणी चार्जशीट दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे तसेच मान्य आमदार श्री किर किरीट सोमय्या यांनी तपासात जर आम्हाला माननीय किरीट सोमय्या यांचं काही सहकार्य गरज असेल तर ते पूर्णपणे देतील याची पण आम्ही दिलेली आहे कुठंतरी पोलीस प्रशासनावर की सोमया दाबाव काहीतरी टाकत नाही हे कारवाईसाठी माननीय आमदार मिस्टर किरीट सोमय्या हे एक लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी असताना यांना लो लोकसेवकांकडून जे मा मागणी किंवा आमच्याकडून जे काही त्यांना बाब पेश करायची आहे त्याची संधी देण्यास ते आले होते आणि तशाच आमचा त्यांच्यासोबत संभाषण झाला आणि त्यां त्यांनी तेन, जे आम्ही आमची तपास बाबतीत सूचना दिली आणि त्यांनी आम्हाला जे त्यांच्याकडे आणखी जे निष्पन्न झालेली बाब आहे ते पुढे ठेवलेली आहे आणि हे दोघी पकडून आम्ही आमची पुढील तपास सुरू ठेवणार आहे तपासामध्ये काय निष्पन्न झालं सर आतापर्यंतच जे आमची तपास झालेली आहे त्यात आठ आरोपी निष्पन्न आहेत त्यां तेन, त्यांना आम्ही त्यांचेवर चार्जशीट दाखल केलेली आहेत तसेच पुढील जे आमचे तपास आहेत त्यात जर आरोपी आणखी निष्पन्न होईल तर पूर्वणी चार्जशीट दाखल करून आम्ही हे आ, जे आपला तपास आहे ते संपू फर्जीच्यामध्ये जे दाखल झालेले ते मी आपल्या देशामध्ये ते राहणार आहे का बांगलादेशाला आपण पाठवणार ते नागरिकांना आतापर्यंत आमची जे तपास आहे ते फोर आणि चिटिंग हे वर निश्चित आहे तर आमची तपास जे कायदेशीर चारशे वीस म्हणजे चिटिंग ॲज वेल एज फोर याचे पर्यंत आम्ही निष्पन्न सीमित ठेवलेली आहेत तर शहरावने किती आम्ही अशी चेहरल लिहिलेली आहे चेहरावर आमचे सिटीचो पोलीस स्टेशनमध्ये जे गुन्हा दाखल झाला आहे ते शहराचा आहे त्यात टोटल आठ आरोपी निष्पन्न आहेत रे याचे वितरित आणखी काही समोर येणारे ग हे लोक आमची तपास सुरू आहेत जर हे तपासमध्ये आम्हाला पुढे असं वाटलं की काही आणखी आरोपी निष्पन्न होऊ शकतात तर आम्ही आणखी त्यांना करू सर आता आमदार किरीश सुमय आल ते त्यांचा एमआयएम